उत्तर प्रदेश योगी मुख्यमंत्री योगी साहेब जेव्हा सोलापुरात आले होते की आता काय झालं सोलापुराचं वातावरण वाता एवढं बिकट झालंय की जातीवर राजकारण हे लोक करालेत सर्वप्रथम मी देवेंद्र कोटे महेश निकाळजे राम सातपते यांचा सा निषेध करतो एक भारतीय मुस्लिम म्हणून की बाबा जेणेकरून की आता जर बघितलं आपण सोलापुरात वारंवार मुस्लिम मताबद्दल हा शब्द वापरत आहेत काल देवेंद्र कोटेने सांगितलं जेहादी लांड्या असे जे शब्द वापरलाय त्या त्याप्रमाणे मी देवेंद्र कोटेचा दे निषेध करतो देवेंद्र कोटेला मी सांगतो अरे बाबा तुझी लायकी काय ज्या तू मुसलमानच्या जीवावर तू निवडून आला मुसलमानच्या जीवावर तू जाऊन ज्या जा, सरकारी जमीन कब्जा केले तुझी लायकी काही नाही तुझं नाव जर देवेंद्र असं पाठीमागचं जे कोटे काढलं तुला कुत्र पण विचारणार नाही राहिला विषय आहे की बोला सोलापुरात पूर्ण भारतातील अशी अवस्था झाली यांचा पलट होणार आहे मोदी साहेब पण आता पूर्ण ढगमल आपली सत्ता आता बसणार नाही की जेणेकरून भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर कुठलाही बोलत नाही फक्त दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे आता आपण जर बघितलं तर मोदी साहेब पण मुस्लिम समाजाबद्दल बोलत नव्हते मोदी साहेब मोदी साहेब पण मुस्लिम बद्दल बोलू वेगळे मुस्लिमांना आम्ही मुस्लिम म्हणून आरक्षण देणार नाही अरे बाबा तुला आरक्षण कोण मागितलंय आरक्षण आम्हाला नको आम्हाला संविधान पाहिजे आम्हाला संविधान भारतात जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय ते संविधान आम्हाला टिकून देण्यासाठी यावेळी मी शंभर टक्के मोदीचा तक्ता पलट्ट होणार आहे जेणेकरून आता काल जे आमचे महे महेश काजे जे काल जे सांगितले तिने झियादी झियादी आले बाबा झिया दिलं बुलडोर आलाय का नाही झिया साफ करण्यासाठी अरे बाबा तुझ्यासारखे आम्ही बुलडोर चालत नाही तू गरीबांचे दुकानं काढून बुलडोर चालवलाय तुला कोण ओळखताय मुख्यमंत्री जर नाव काढलं एकनाथ शिंदेबाईंचं तू एकनाथ शिंदेबाई नावाचं कलंग आहे तू सोलापुरात की गोर गरिबांचा तू दुकानं पाडून तू स्वतःला आमदार समजावलाय अरे बाबा तू नगरसेवाना लागेच नाही तू निवडून पण येणार नाही नगरसेवक म्हणून तुला आता हे सांगतोय तू मुस्लिमाबद्दल एवढं बोलणार तू एवढं मोठं झालं नाही तर या सर्व गोष्टीचा मी सर्वप्रथम निषेध करतो भारतीय जनता पार्टीचा निषेध करतो वारंवार वार मुस्लिम समाजाबद्दल ते राम जातपुते जे जे आमदार खासदारगी जे थांबलेत आता तिने माजी होणार आहे आता त्यांना टेन्शन आलंय की बाबा आता आपण जे आमदार होते ते आमदार पदपत गेलं खासदारगी की खासदारीला पडणार आता पूर्ण आता पूर्ण जनता जागृत झालेली आहे जनतेला माहीत पडलाय फक्त हिंदू मुस्लिम करू शकतोय त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही आज जर बघितलं तर गेल्या दहा वर्षापासून बीजेपीचे खासदार होते एक तर खासदार दारू पिऊन पडत होता दुसरा खासदार मठ सोडून निघाले नाही ते बिचारत चांगले होते आम्ही काय महाराज बघून आम्ही वोट दिल तर त्यांना बाबा चांगलं परिवर्तन सोलापुरात होणार तरी पण कसं आहे राजकारण चांगल्या लोकांचं राजकारण नाही आज महाराजाला त्यांनी जमू दिले नाही हे राजकीय लोक नालाय राजकीय लोक असल्यामुळे ते बिचारे महाराज चांगले होते आम्ही त्यांचा आदर करतो आज जे वातावरण सोलापूर जर पिठ हे करत असेल दूषित करत असेल तर मी सर्वप्रथम त्या राज सातपुतेचा पण निषेध करतो भारतीय जनता पार्टी निषेध करतो अजून ते देवेंद्र देवेंद्र कोटे यांनी जर सांगितलं बांगलादेशी आमच्या पन्नास हजार बांग्लादेशी बांगलादेशी नवी दिल्लीमध्ये शिरलेत मी मान्य सी साहेबांना विनंती करतो हात जोडून की जो बाबा देवेंद्र कोटे यांना पला अरेस्ट करा यांची चौकशी करा की बाबा देव पन्नास हजार बांगलादेशी कुठं आहेत यांचा कॉल ट्रेस करा शंभर टक्के मोठा उघड केस आल्याशिवाय राहणार नाही माहिती आहे का बंगलादिशी सोलापूरात आहे म्हणून आता एवढं तिने परफेक्ट सांगलं शंभर टक्के त्यांना माहिती असणार देवेंद्र कोटे संपर्कात असणार देवेंद्र कोटे सीपी साहेबांना विनंती करतो याला ताब्यात घ्या पहिला तुम्ही ताब्यात घेऊन चौकशी करा याच्या कॉल डिटेल काढा मग कुणाच्या संपर्कात आहे नाही जेणेकरून सोलापूरचं वातावरण दूषित करण्याचं काम देवेंद्र फडणवीस देवेंद्र कोटे करत आहे नगर मध्ये तर मुस्लिम आणि पद्मशाली समाजाचे लोक आहे बंगलादेशी कुठून आले तिथं हे काय जातीपातीचं जा राजकारण करायला येते वाले यांचं मग तर आता यांना कळालं की बाबा या वर्षी आपण काय जिंकून येणार नाही जनता हुशार झालेली आहे जनताना सर्व नागरिकांना कळालं आहे फक्त फक्त हिंदू मुस्लिम करणार दुसऱ्या विकास मुद्द्यावर बोलणार नाही आज जर बघितलं सोलापुरात एवढी परिस्थिती वाईट आहे पाण्याची परिस्थिती असे आरोग्याची परिस्थिती असे सिव्हिलमध्ये झालं बेड मिळत नाही सिव्हिलमध्ये गेलं तर खाली झोपलेले असतात सिटी स्कॅन बंद आहे एवढी वाईट परिस्थिती साहेब करोना काळामध्ये झालेली आहे करोना काळामध्ये सर्वात जास्त काम करणारे मुस्लिम समाज आहे आज जर बघितलं पूर्ण भारतात जर बघितलं कोविड जेव्हा आला मुस्लिम समाजाने सर्वात पहिला आपलं बलिदान दिलेलं आहे सर्वात पहिला पुढे येऊन केले सर्व जेवढे सोला पूर्ण भारतात जे मदेसे आहेत त्या मदरसेमध्ये क्वारंटाईन करणारे पहिला मुस्लिम होते मुस्लिमांनी पूर्ण मदेसेमध्ये क्वारंटाईन चालू केले तर आम्ही एवढं सांगतो बाबा आम्ही छत्रपती महाराजांच्या विचारांना चालणारा हे महाराष्ट्र आहे आम्ही त्यांना विनंती करतो बाबा तुम्ही गालबोट लावण्याचं काम करू नका हे महाराजांचे विचार आहे ते योग्य असेल तिकडे असेल हे जे शासन आहे महाराष्ट्र शासन महाराज छत्रपती शिवाजी महाराजाचे याच्यामुळे चालत आहे ते हुकुमशाही चालणार नाही ना चालू देणार पण आहे जनता इथं हिंदू मुस्लिम मिळून राहतात इथं मिळूनच राहणार तुमच्या दोन चार भाषणामध्ये काय हिंदू का, का फसणार नाही काय नाही शंभर टक्के या दिवशी तुम्हाला तुमची जागा द्यागडशिवाय राहणार नाही सर्व सोलापूरकर देवेंद्र आरोप केलेले आहे त्याबद्दल आपल्या संघटने मार्फत आपण काय करणार या मी आमचे संपर्क प्रमुख जमीरबाई शेख आणि आमचे अजित भाऊ कुलकर्णी काल जम्मी कलेक्टर साहेबांना फोन करून फोन करून सूचना दिलेली आहे की साहेब या वारंवार वार राम शरतपती असू दे त्यांचे बगल बच्चे असू दे वारंवार हे वार वातावरण खराब करण्याचं काम करत आहे मग एका समाजाला वैशिष्ट्य समाजाला टार्गेट करून निवडणुका लढत आहे त्यांच्या आमदार खासदारकीचं पद हे रद्द करा म्हणून आम्ही एक मागणी केलेली आहे काल कलेक्टर का, साहेबांना पत्र मागून दिल्या आम्ही पत्र पण दिलंय डीसी साहेबांना पण आम्ही बोललोय डीसी साहेबांनी म्हणले किंवा तुम्ही एक निवेदन द्या आज आम्ही निवेदन देऊन त्यांना निषेध करून त्यांच्यावर कारवाई करणार यापुढे ठीक आहे आज इलेक्शन आहे म्हणून मी शांत आहे उद्या जर इलेक्शन झाल्यानंतर त्यांना आम्ही रस्त्यावर उतरून धडा शिकलो शिवाय प्रवास संघटना बसणार नाही इतकेच नव्हे देवेंद्र फडणवीसांचे शिंदे साहेबांचे खूप उपकार आहेत शिंदे साहेबांचे जे आणि तुम्हाला आतली छड्डी असू दे तुमचे बनी नसू दे पूर्ण शिंदे साहेबांच्या पैशावरच तुम्ही घेतलेला आहे आज जे जे सोलापूरात तुम्ही जागा कब्जा केलाय फक्त काँग्रेस काळामध्येच केलाय तुम्ही तुम्ही जेव्हा लहानचे मोठे झालो ते काँग्रेसमुळे हे विसरून नाही जेणेकरून तुम्हाला तुमची लायकी शंभर टक्के या इलेक्शनला पूर्ण जनता सोलापूर जनता दाखवणार आता लोक जागृत झालेले आहेत लोकांना तुम्ही काय केलंय दोन जातीमध्ये ते निर्माण करून हुकुमशाही सर्व करणार आहे हुकुमशाही आता होणार नाही तुम्ह लोकशाही जाणार छत्रपती शिवाजी महाराजांचा हुकुम दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा